नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. शरद पवारांची भेट घेतात पंकजा मुंडेंचा सरकारला कडक इशारा. राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान भाजप नेत्या माजी मंत्री पंकजा मुंडे यांनी नुकतंच राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांची भेट घेतली. तब्बल तासभर या दोन नेत्यांमध्ये चर्चा झाली. ऊसतोड कामगारांच्या मुद्द्यावर ही भेट झाली असल्याची माहिती पंकजा मुंडे यांनी स्वतः दिली. यावेळी गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार कल्याण मंडळाबाबत देखील चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान ही भेट झाल्यानंतर पंकजा मुंडे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलत असताना मुंडे यांनी आपल्या सरकारला अंतिम इशारा देत पक्षाला घरचा आहेर दिला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहे. दरम्यान पंकजा मुंडे यांनी थेट सरकारच्या विरोधातच आंदोलन करण्याचा इशारा सरकारला दिला आहे. त्यामुळे ऊसतोड कामगार आणि गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार कल्याण मंडळाबाबत सरकार आता काय निर्णय घेणार याकडे संपूर्ण राज्यासह देशाचं लक्ष लागलं आहे. दरम्यान पंकजा मुंडे यांनी पुण्यात शरद पवारांची भेट घेतली असून यावेळी गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार कल्याण महामंडळ आणि ऊसतोड कामगारांच्या प्रश्नावर चर्चा करण्यात आली. मी सरकारला अंतिम इशारा देणार आहे. माझा सरकारला हा अंतिम इशारा आहे, निर्वाणीचा इशारा आहे. गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार कल्याण महामंडळाबाबत सरकारने लवकरात लवकर निर्णय घेऊन आमच्या संपूर्ण समस्या दूर कराव्यात अशी आमची मागणी आहे आणि सरकारने जर का ही मागणी मान्य केली नाही तर आम्ही आता शांत बसणार नाही, आम्ही देखील रस्त्यावरती उतरू असा इशारा पंकजा मुंडे यांनी यावेळी दिला आहे.